नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय news channel Maval news. Maval न्यूजचं हे महत्त्वाचं वृत्त आपण पाहताय, कारण मावळमधील इंदोरी या गावचे शेतकरी आता करोडपती होणार आहेत. त्यामुळे ऐन दसरा दिवाळीच्या मोक्यावर शेतकऱ्यांचा दसरा दिवाळी करोडोत गोड होणार आहे आणि इंदोरी गावातून जाणारा रिंग रोड या शेतकऱ्यांना करोडपती करून जाणार आहे. इंदोरी गावातून शेतकऱ्यांच्या शेतजमिनीमधून शासनाचा प्रस्तावित रिंग रोड जात असल्याकारणाने या सर्व शेतकऱ्यांना रिंग रोड बाधित सर्व शेतकरी वर्गाला शासनाकडून करोडो रुपये एवढा बाजारभाव मिळणार आहे. शेतकऱ्यांना यापूर्वी कमी बाजारभाव मिळत होता, तो बाजारभाव वाढवून मिळावा यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रशांत ढोरे, भाजपचे नेते जगन्नाथ शेवकर, अक्षय शेवकर यांनी प्रयत्न केले आणि या लढ्याला यश मिळाले. सर्व शेतकऱ्यांनी प्रशांत ढोरे यांच्या नेतृत्वाखाली लढा उभारला आणि त्यातून शेतकऱ्यांना आता करोडो रुपये एवढा बाजारभाव मिळणार आहे. याकरिता माजी राज्यमंत्री संजय भेगडे व विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडे प्रशांत ढोरे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यानुसार मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रिंग रोड बाधित असणाऱ्या शेतकऱ्यांच्या मधील इंदोरी हे विशेष गाव असल्याने इंदोरीला खास बाब म्हणून या गावातील शेतकऱ्यांना बाजारभावाप्रमाणे वाढवून दर मिळावा यासाठीची सूचना पुण्याचे कलेक्टर सुहास दिवसे यांना केली आणि त्याप्रमाणे पुण्याचे जिल्हाधिकारी दिवसे यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ऑर्डर काढली. माजी राज्यमंत्री संजय भेगडे, विद्यमान खासदार श्रीरंग बारणे व प्रशांत ढोरे यांनी वेळोवेळी प्रयत्न केल्यामुळे इंदोरीतील शेतकऱ्यांना आपल्या शेतजमिनीचे करोडो रुपये एवढे बाजारभाव मूल्य मिळणार आहे. त्यामुळे इंदोरीतील शेतकरी हे मालामाल होऊन करोडपती होणार आहेत. मावळ न्यूजच्या सर्व प्रेक्षकांसाठी आपण ही बातमी देणार आहोत. इंदोरी गावातून प्रस्तावित रिंग रोड जात असल्याकारणाने येथील शेतकरी हे आता करोडपती होणार आहेत. यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि विविध बातम्या पाहण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. फक्त मावळ न्यूज, फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.
आपण या स्क्रीनवर पाहू शकता, शेतकऱ्यांनी खासदार श्रीरंग बारणे यांना पेढा भरवून आनंद व्यक्त केला आहे आणि आपल्या स्क्रीनवर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी जे पत्र शेतकऱ्यांना शेतजमिनीचा वाढीव बाजारभाव मिळाल्याचे दिले आहे, त्यासंबंधीचे पत्रसुद्धा आपल्या स्क्रीनवर आपण दाखवत आहोत.